अशोकजी भगत, यांना मी विनंती करतो आपण कृपया उद्घाटन सोहळ्याच्या स्टेजवरती वरती यायचा क्रमांक दोन ची संपल्यास वयोबा पाटील कोल्हापूर लाल माळे धुळे बाळे डोळे संकेत राहिले नगर लाल काटतो

जो आमिर हुए बाबू राजेची भंडारी से ऊपर से धरे हैं बाबू दूल्हे से अध्वर्षो जैसे मना पूर्व स्मार्ट में तुम दिल के बात कर रहे हैं तेरे घर ना मच्छों अर्जुन कंगन बाल कंबाइनर राजेची किसी लावना से ना तुम ना है राजेची बालवा ऐसा बोलती जाता है पहलवान दूल्हे को चिल्लाता है भा� स्यवप सरोंगे सलाव जरहा विजाई शुबसना जिला गभुप अने शिंदे, सुबाद जी लिपने गंदे, इपन जी खे सलाव रोपकार लोपने जिला, लाल फीर आत्या, विवरा आपले कुला प्लेव फीर आत्या

महाराष्ट्र राज्य अजिंक्यपद व महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धा मॅटवरती सर्व मान्यवर उपस्थित झालेले आहेत मुख्य आदरणीय महाराष्ट्र केसरी पैलवान अशोक भाऊ शिर्के आणि उपस्थित सर्व नगरसेवक मंडळी या नंतरची कुस्ती त्यांच्या हस्ते लावतील

आमदार संग्राम भैया जगताप यांच्या वतीने स्वागत करतो कोचिंग करताना कृपया काही सूत्रांच पालन करा त्या ठिकाणी आपण पूर्ण उपस्थित याची खबरदारी घ्या शॉर्ट पॅक वरती त्या ठिकाणी आपल्याला पत्रकार ऐनल शेख एटी व्ही न्यूजचे म्हणून महत्व स्पर्धे नगर परिषदेचे उपनगराध्यक्ष तालवान बजरंग भाऊ घोडके उपस्थित झालेले आहेत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या महिला आघाडीचा जिल्हाध्यक्षा आशाताई निकर आदरणीय अरुणाताई गोयल आपले आदरणीय अशोकजी चोरेसहेब राष्ट्रवादीचे तालुकाध्यक्ष

पुणे जिल्हा ब्लू पेन आपण तयार आहे मॅप क्रमांक दोन तालुक्यातील आपल्यानंतर संकेत आतारकर आयल्यानगर लाल काटो हरजोडन गजवळ छत्रपती तपाई नगर येळा काटो सतीश मालकोटे पुणे जिल्हा लाल निनाद बडरे सांगली येळा काटो पहिलवान तयार लागायचे न्यूज मेट्रोचे मेट्रो न्यूजचे संचालक संपादक आमचे मार्गदर्शक आदरणीय मकरंदजी आहे

कृषी बाजार समितीचे माजी संचालक वसंतरावजी पवार आमदार संग्राम भैया जगताप यांच्या वतीने हार्दिक स्वागत आदरणीय अॅडव्होकेट शारदाताई लगड यांचे या उद्घाटन सोहळ्यानिमित्त मी स्वागत करतो त्यांना स्टेजवर येण्याची विनंती करतो त्यानंतरची कुस्ती लावण्यासाठी बघते सर तुम्ही तिकडून सिग्नल द्या म्हणजे मग मी पुढची नावं अनाऊन्स करेल पुढची कुस्ती लावण्यासाठी पलीकडच्या माहिती पडतील लगेच अठरा नंबर एक साठी ज्या ज्या मान्यवरांचं मी आता नामोल्लेख करीन कुस्ती लावण्यासाठी जायचं आहे आदरणीय त्रिमूर्ती शिक्षण संपुलाचे संचालक साहेबरावजी खाडगे सर अदरिया तो राजेश जी भंडारी सर, अभिनाय शक्ता जी भुले, अरविंद जी सिद्धेश्वरी, तापसर जी सानक, या बातें बोलना नहीं चाहिए। 50 किलो भाटिया खाना करवाकर एक बर्ती सुनील जी बोलकर ताप्रे को सानी जलाकर जी बोलकर फिर द सल्के पानी कोलापुर एक बर्ती पुश्ती